रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
कुमार विद्या मंदिर तमदलगे येथे घोडावत कंज्यूमर लिमिटेडच्या सीएसआर फंड आणि घोडावत फाउंडेशन यांच्या माध्यमातून 22 लाखांची विविध विकास कामे पूर्ण. कुमार विद्या मंदिर तमदलगे येथे घोडावत कंज्यूमर लिमिटेडच्या सीएसआर फंड आणि संजय घोडावत फाउंडेशन यांच्या माध्यमातून शाळेतील विविध विकास कामांचा हस्तांतरण सोहळा नुकताच आयोजित करण्यात आला. या सोहळ्यात घोडावत कंज्यूमर लिमिटेडचे MD Shrenik Ghodawat, director सौ सलोनी घोडावत, डायरेक्टर राजेश घोडावत आणि क्वालिटी आणि सस्टेनेबिलिटी हेड थिप्पेस्वामी पापा रेड्डी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी यशवंत पेठे यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत आणि परिचय दिला. शाळेतील सुधारणा घोडावत कंझ्युमर लिमिटेडच्या सीएसआर फंडातून आणि तमदलगे ग्रामपंचायतीच्या सहकार्याने शक्य झाल्या आहेत. या उपक्रमाअंतर्गत शाळेची इमारत, कूलिंग सिस्टीम, शाळेच्या मैदानाची स्थिती ही सुधारली असून शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षक यांना अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. श्रेणिक घोडावत यांनी विद्यार्थ्यांना संघर्ष करत असताना अपयशावर मात करून धैर्याने यश मिळवण्याचे महत्त्व विद्यार्थ्यांना प्रेरणादायक ठरले आहे. डायरेक्टर सौ सलोनी घोडावत यांनी मुलींना शिक्षणाच्या महत्त्वाबद्दल प्रोत्साहित करून मदतीसाठी घोडावत कुटुंब नेहमी तत्पर राहील असे आश्वासन यावेळी दिले आहे. गावातील उपसरपंच पुरुषोत्तम शिरसेठ यांनी शाळेच्या विकासासाठी घोडावत कुटुंबाच्या योगदानाचे कौतुक केले आणि भविष्यात अशा योगदानाची अपेक्षा व्यक्त केली. ESG manager Pravin Digraje यांनी कार्यक्रमात देशाच्या विकासासाठी शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात योग्य पायाभूत सुविधा निर्माण करण्याचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन करून घोडावत कंझ्युमर लिमिटेडने फ्युचर फर्स्ट या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून शाळेतील सुधारणा करण्यात आली असून 22 लाख रुपयांच्या कामांची पूर्तता केली आहे अशी माहिती दिली. कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक अरुण नागरगोजे, विद्यार्थी, शिक्षकवृंद, सरपंच, उपसरपंच आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. संजय घोडावत ग्रुपचे चेअरमन, घोडावत विद्यापीठाचे अध्यक्ष संजयजी घोडावत यांनी सर्वांचे अभिनंदन करून पुढील कार्याला शुभेच्छा दिल्या आहेत. सर्व स्तरावरून घोडावत कंझ्युमर लिमिटेडवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.